महाराष्ट्रातल्या प्रत्येक रसिकांच्या, साहित्यिकांच्या मनामध्ये रेंगाळणारा विषय आहे आणि तो विषय म्हणजे महाराष्ट्रातले प्रसिद्ध लेखक अण्णाभाऊ साठे यांच्या फकिरा ही कादंबरीवर, या कादंबरीवर एक सिनेमा होत आहे. तर या सिनेमात काम करणारे बरेच चेहरे आहेत, बरीच मोठी नावं आहेत. त्यापैकीच एक नागेश भोसले सर, कमलेशजी सावंत सर, PrasadOak आहे, संदीप पाठक आहे, मुक्ता बर्वे आहेत, मृणाल कुलकर्णी आहे आणि NanaPatekar सुद्धा आहे. तर ही सगळी मंडळी आहेत, मोठी मोठी माणसं आहेत. पहिल्यांदा म्हणजे मी नशिबान या अर्थाने असं आहे की या सगळ्या लोकांचे सिनेमे बघत खरं तर मी सिनेमा शिकलोय, मोठा झालोय आणि त्यांच्याबरोबर काम करायला मिळतं ही एक माझ्यासाठी मोठी महत्वाची आणि सुवर्ण संधी आहे असं मी म्हणेन.
मला कळायला लागल्यापासून कादंबरीचं पहिलं नाव कुठलं ऐकलं असेल तर ते फकिरा, प्रतिभावंत लेखक अण्णाभाऊ साठे. अशी कादंबरी होणे नाही, असा लेखक परत होणे नाही. अशा कादंबरीवरती भाऊराव कऱ्हाडे फिल्म बनवत आहेत. अतिशय प्रॉमिनंट डायरेक्टर. मला त्यात काम करायची संधी मिळते आणि मला त्याचा आनंद आहे की भाऊराव कऱ्हाडे ज्या पद्धतीने फिल्म करतील आणि अण्णाभाऊ साठेंचे शब्द जिवंत करण्याची संधी, अतिशय चांगला योग आहे. आज त्याचं पोस्टर ओपनिंग होत आहे. मराठीतले सगळे दिग्गज कलाकार त्यात काम करतायत. त्याच्यासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.